न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. देशाची वस्तू आणि सेवा निर्यात जून महिन्यात 5.4 दशांश टक्क्यांनी वाढून 65 अब्ज 47 कोटी डॉलरवर पोहोचली आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जाहीर केलेल्या आकडेवारीत ही माहिती देण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षाच्या एप्रिल ते जून या तिमाहीत निर्यात 8.6 दशांश टक्क्यांनी वाढून 200 अब्ज 33 कोटी डॉलरवर पोहोचली आहे. गेल्या वर्षीच्या जून महिन्याच्या तुलनेत यावर्षी जून महिन्यात व्यापारी निर्यातीत वाढ झाली. 2024च्या एप्रिल ते जून महिन्याच्या कालावधीत व्यापारी निर्यात 109 अब्ज 96 कोटी डॉलरवर पोहोचली. 2023च्या एप्रिल ते जून महिन्यात ती 103 अब्ज 89 कोटी डॉलर इतकी होती. अभियांत्रिकी सामग्री, इलेक्ट्रॉनिक वस्तू, औषधं, कॉफी या वस्तूंची निर्यात वाढल्यामुळं देशाच्या निर्यातीत वाढ झाल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ आणि नाफेड कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं 2024-25 हंगामात देखील राज्यात केंद्र शासनानं निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेडमार्फत मका, तूर, चना, मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदी करण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी ई समृद्धी पोर्टलवर नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. केंद्र शासनाच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघामार्फत करण्यात आलं आहे. अमेरिकेच्या अध्यक्षपदासाठी माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना रिपब्लिकन पक्षानं अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलं आहे. मिलवॉकी इथं झालेल्या रिपब्लिकन राष्ट्रीय समिती सदस्यांच्या बैठकीत ट्रम्प यांना बहुमत मिळाल्यानंतर त्यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे ट्रम्प सलग तिसऱ्या वेळा रिपब्लिकन पक्षाचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. नोव्हेंबर महिन्यात ही निवडणूक होणार आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी विशाळगड अतिक्रमणमुक्त मोहिमेच्या हिंसाचारासाठी प्रशासन आणि राज्य सरकारला दोषी ठरवलं आहे. अतिक्रमण न हटवल्याबद्दल प्रशासनावर आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर त्यांनी टीका केली. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटूयात पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.